नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ignite academy त आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तलाठी परीक्षेची सुधारित गुणवत्ता यादी, अर्थात ज्याला आपण निकाल म्हणूया, तो मागच्या तीन चार दिवसापूर्वी लागला आणि त्यानंतर लगेचच आचारसंहिता घोषित झाली. मग त्यानंतर आमच्या अकॅडमीला अनेक विद्यार्थ्यांचे फोन आणि मॅसेज आहेत की सर निकाल लागला, आता पुढची प्रोसिजर, मग काही विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिले आणि मग नियुक्तीपत्र मिळणार का नाही. तर याच अनुषंगानं पुढच्या एक मिनिटामध्ये मी आपल्याला माझं मत सांगतो. बघा काय होतं की आचारसंहितेमध्ये अगदीच ढोबळमानाने बोलायचं झालं तर सरकारला धोरणात्मक निर्णय घेता येत नाहीत, म्हणजेच लोकांच्या जीवनावरती प्रभाव पडतील असे निर्णय सरकारला घेता येत नाही. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की तलाठी परीक्षेची जाहिरात, त्याच पद्धतीनं तलाठी परीक्षेचा निकाल हा आचारसंहिता लागण्याच्या पूर्वीच जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता नियुक्तीपत्र द्यायला कुठलीही अडचण येईल असं मला वाटत नाही. त्यामुळे आता लवकरात लवकर तलाठी पदाची नियुक्तीपत्र द्यायला सुरुवात होईल असं माझं वैयक्तिक मत आहे. यात कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा अडसर निर्माण होईल असं मला वाटत नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे M P S C, U P S C आणि सरळ सेवा याबाबतच्या अधिकाधिक माहितीसाठी ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करा.